अबोली या मालिकेच्या सात फेब्रुवारीच्या भागामध्ये आता सिनियर इन्स्पेक्टर अंकुशला मनवा आणि गुलाबबाईच्या सगळ्या मुलींना सोडायला सांगत असतात, पण अंकुश काही सोडायला तयार नसतो. इकडे विजयाने अबोलीला सांगितलेलं असतं, जर का सिनियर इन्स्पेक्टरची ऑर्डर अंकुशने पाळली नाही तर अंगावरची त्याची खाकी उतरेल, समजव तुझ्या नवऱ्याला. मग अबोली आता म्हणते, अंकुश सर जरासं इकडे या, सर ऐका ना, तुम्हाला जे कार्य करायचं आहे त्यासाठी तुमच्यासाठी वर्दी किती आवश्यक आहे तुम्हाला माहिती आहे ना? मग या सगळ्यामध्ये जर का तुम्ही तुमच्या सिनियर इन्स्पेक्टरचं ऐकलं नाहीत तर तुमच्या वर्दीला धोका आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज प्लीज हे असं काही करू नका ज्यामुळे तुम्हाला खाकी काढून द्यावी लागेल. आत्ता सध्या यांना सोडा, कारण या खाकीच्या जोरावरतीच तुम्ही सगळ्यांना न्याय मिळवून देऊ शकणार आहात. असं म्हणत आता अबोली अंकुशला मनवा आणि तिच्या पूर्ण त्या सगळ्या मुलींना सोडायला सांगते. अंकुश आता ते काही ऐकत नाही. मग तो सिनियर इन्स्पेक्टरकडे येतो आणि आता सिनियर इन्स्पेक्टर म्हणतात, तू माझं म्हणणं ऐकणार आहेस की नाही, या सगळ्यांना सोडणार आहेस की नाही? अंकुश एका क्षणामध्ये होकार देतो आणि सगळ्यांना सोडण्याचा निर्णय घेतो. अबोलीचं म्हणणं कुठेतरी अंकुशला पटलेलं असतं. मग मात्र आता अंकुशने सगळ्यांना सोडल्यावरती मनवा सांगते, इन्स्पेक्टर साहेब या हा आमच्या कला सांस्कृतिक केंद्रावरती, आणि दादा तू पण ये बरं का आमच्या कला सांस्कृतिक केंद्रावरती, तिथे आम्ही छानपैकी तुमचं मनोरंजन करू. असं म्हणत आता मनवा अबोलीकडे येते आणि वहिनी तू सुद्धा ये बरं का आमच्या सांस्कृतिक केंद्रावरती, असं आता अबोलीला बोलते. तोपर्यंत इकडे मनवा निघून गेल्यावरती अंकुश विचार करतो, ते काही नाही, काहीही झालं तरी या गुलाबबाईचा अड्डा बंद करायलाच पाहिजे. शिंदे कुटुंबावरती ताशेरे ओढणाऱ्या कोणालाही कुणालाही मी सोडणार नाही, असं तसं कुणालाही सोडणार नाही असं म्हणत अंकुश आता स्वतःशीच विचार करत असतो. इकडे मनवा अबोलीला नमस्कार करते आणि तिकडून निघून जाते. अबोली आता घराकडे येत असताना ती विचार करते की काय नक्की करू, अंकुश सरांना या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्यांना या सगळ्यामधून कसं काय बाहेर काढायला पाहिजे मी. आणि तोपर्यंत घरात पोहोचते तर इरावती आलेली असते. इरावतीला पाहून अबोलीला आश्चर्यच वाटतं, अचानकपणे इरावती कशी काय इकडे आली? यावरती आता रमा सांगते, अगं यानं झालं गेलं सगळं विसरून आपल्याला पुन्हा एकदा संबंध जोडायला आलेत. यावरती इरावती म्हणते, नाही नाही झालं गेलं विसरून नाही, माझ्या क्रिशवती हिने ना जादू केले प्रेमाची आणि त्याचसाठी मी इथे आलेली आहे. यावरती आता मात्र रमा म्हणते, हो या पुन्हा आपल्याशी संबंध जोडायला तयार आहेत. इरावती म्हणते, पण माझी एक अट आहे. रमा म्हणते, आपण त्याच्याबद्दल बोलू ना नंतर. अबोली म्हणते, नाही तुमची काय अट आहे सांगा की. रमा मात्र हे सांगण्यासाठी टाळाटाळ करत असते. काय अट आहे हे न सांगण्यासाठी इरावतीने ती प्रयत्न करत असते. तर इरावती म्हणते, माझी अट एवढीच आहे की या सगळ्यामध्ये आमची खूप बदनामी झाली आणि त्या रेड लाईट एरियामध्ये असलेल्या मुलीची बहीण ही आमच्या घरची सून होणार हे आम्हाला कधीच पसंत पडणार नाही, लोक आमच्या तोंडामध्ये शेण घालतील. त्यामुळे त्या मनवाने भर प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याच्यामध्ये हे सांगायला पाहिजे की ती त्या दिवशी जे बोलली ना ते सगळं सगळं खोटं होतं आणि हे ज्या वेळेला ती कबूल करेल ना त्याच वेळेला या लग्नासाठी मी मान्यता देईन. आता तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही तिला कसं मनवताय हे सगळं म्हणण्यासाठी. आता अबोलीला धक्का बसतो. मनवा कशासाठी हे ऐकेल आणि आपलं म्हणणं ऐकण्या इतकी मनवा काही सुजाण वाटत नाहीये. अबोली विचार करते काय करू आणि इरावती सांगते हे मान्य असेल तर आणि तरच हे लग्न होईल, नाहीतर हे लग्न मोडलं असं समजा. असं म्हणत इरावती धमकी देत तिकडून निघून जाते. मग राघू म्हणते आई बघितलंस ना, काही होणार नाही. यांनी अटीसुद्धा अशा ठेवलेल्या आहेत ना की त्या अटीमध्ये ती मनवा कधीच मान्य करणार नाही ही पत्रकार परिषद घ्यायला. तिला तर उलट माझं वाईट झालेलंच बघायचं आहे ना, त्यामुळे ती का माझी मदत करेल. यावरती अबोली म्हणते राघू तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी आहे ना, मी त्या मनवाला समजवेन. अबोलीला आता राघू म्हणते तू तर काही वहिनी बोलूच नकोस, सगळी सुरुवात तर तुझ्यामुळेच झाली, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, माझं आयुष्य आणि मी आम्ही बघून घेऊ काय करायचं ते. रमा म्हणते राघू अगं असं नको बोलू, तुझी आई जिवंत असेपर्यंत तुझं आयुष्य मी उद्ध्वस्त होऊ देणार नाही, तुझ्या आयुष्यामध्ये सुख समाधान शांती येईल ही जबाबदारी माझी असणार आहे, या सगळ्यामध्ये तू बिलकुल काळजी करू नकोस बरं. असं म्हणत रमा आता राघूला समजवत असते आणि आता राघू खूप अस्वस्थ असते. या सगळ्यामध्ये लग्न होणं तिच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. मग रमा आता निघते, तितक्यात तिला अबोली थांबवते आणि आई तुम्ही कुठे चाललात बरं आत्ता? यावरती रमा म्हणते त्या गुलाबबाईकडे चालले, गुलाबबाईच्या हातापाया पडेल, जमलं तर ते विजयाकडे पण जाईल, विजयाच्या पण हातापाया पडेल, कारण ह्या दोघीच अशा आहेत ज्या मनवाला मनवू शकतात, मनवापर्यंत आपल्याला हे सगळं आपलं म्हणणं पोहोचवू शकतात, त्यामुळे हातापाया पडून का होईना पण मी मनवाला त्यांच्यापासून मनवणार आणि तिला पत्रकार परिषद द्यायला लागणार, राघूच्या भल्यासाठी मी काही करू शकते. असं म्हणत रमा ताबडतोब आता गुलाबकडे जायला निघते. तर अबोली म्हणते नाही आई तुम्ही नका जाऊ, हेच जर काम करायचं आहे तर हे काम मी करेन, मी जाईन गुलाबबाईकडे, मी जाईन विजयाकडे, त्यांच्या हातापाया मी पडेन, तुम्ही नाही. तुम्ही असं अजिबात कुणाच्या समोर हातपाय पडलेलं मला आवडणार नाही. अबोली आता रमाला समजवते. रमा तिला सांगत असते मी जाते, पण अबोली रमाला न जाऊ देता आपण स्वतः विजयाकडे जायला निघते. तोपर्यंत अंकुशने सगळा रेकॉर्ड काढलेला असतो. अंकुश सांगत असतो काहीतरी रेकॉर्ड मिळेल म्हणजे त्या ममता रेड लाईट एरियामध्ये आपल्याला धाड टाकता येईल आणि त्यांच्याविरुद्ध पुरावा घेता येईल, कोणीतरी कंप्लेंट केलेली असेलच की, असं म्हणत सगळ्या फाईल चेक करत अंकुश आता एक न एक खडा न खडा तपासत असतो. तोपर्यंत विजया आता क्लायंटला सांगत असते हे बघा माझ्याकडे तुमची केस आली ना तुम्ही निर्धास्त राहा, माझ्याकडे केस आली म्हणजे तुमची केस मी जिंकले एवढं लक्षात ठेवा. तितक्यात तिथे अबोली येते आणि विजया मला तुझी मदत हवी आहे. विजया म्हणते माझी मदत? तू तर इतकी स्ट्रॉंग आहेस, तुला माझ्या मदतीची काय गरज आहे? अबोली म्हणते मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे राघूचं लग्न जर जुळवायचं असेल ना तर इरावती मॅडमची एक अट आहे, त्यांना मनवाकडून प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलवून घ्यायचं आहे की त्या दिवशी जी बोलली ना ते सगळं खोटं होतं, रागापोटी ती हे सगळं बोलली होती, पण असं काही नाही आहे. यावरती आता मात्र विजया म्हणते आणि मग माझ्याकडून काय तुला मदत हवी आहे? अबोली सांगते तू आहेस फक्त जी मनवाला मनवू शकतेस, तूच मनवाला समजवू शकतेस, तिला हे बोलण्यासाठी भाग पाडू शकतेस, प्लीज प्लीज विजया माझी मदत कर, मला तुझ्या मदतीची गरज आहे. यावरती विजया म्हणते, एकतर मी हे असं काही करणार नाही आणि मनवासुद्धा कुणाचंच ऐकणार नाही, ती तुमच्या बाजूने का बरं बोलेल? अबोली म्हणते, तू सांगितलंस तर. विजया सांगते, मी तुझी मदत करणार नाही, हे बघ जे काही करायचं ना तुमच्या कर्माची फळं तुम्हीच भोगा. अबोली म्हणते, विजया तुला माज आहे ना स्वतःच्या वकिलीचा, तू एक लक्षात ठेव, मी सुद्धा एक ना एक दिवस वकील बनून तुला कोर्टाचा धडा शिकवेन. विजया म्हणते, काय माज तुझा, अगं आत्ता नाही परीक्षा दिलीस आणि लगेचच मला धडा शिकवायच्या गोष्टी करायला लागलीस, आत्ता माझ्या हातापाया पडत होतीस आणि आत्ता मला धमकी द्यायला लागलीस. अबोली म्हणते, तू म्हटली होतीस ना की मी स्ट्रॉंग आहे, हो मी स्ट्रॉंग आहे आणि आता ही स्ट्रॉंग अबोली काय करते तेच बघ. असं म्हणत अबोली विजयाला धमकी देऊन निघते, पण बाहेर पडल्यावर ती काय करायचं हे मात्र काही सुचत नसतं. इकडे अंकुशला मोठा पुरावा सापडतो आणि तो म्हणतो, हे बघा कदम, आपल्याला खूप मोठा पुरावा सापडलाय, म्हणजे गुलाबबाईने एका मुलीला जबरदस्ती आपल्या अड्ड्यावरती बसवलं होतं, तिने एफ आय आर दाखल केलेली, आता हाच पुरावा आपल्यासाठी उपयुक्त ठरणार आहे, ताबडतोब रेड लाईट एरियामध्ये धाड टाकण्यासाठी सगळं तयार करा, ही खबर कोणाला बाहेर जायला नको. असं तीन कॉन्स्टेबलच्या समोर अंकुश सांगत असताना एका कॉन्स्टेबलचा फोन कंटिन्युअस वाजत असतो. अंकुश चिडतो आणि काय चाललंय, उचल की तो फोन. मग तो कॉन्स्टेबल फोन उचलतो आणि त्याच वेळेला अंकुश म्हणतो, आपण रेड लाईट एरियामध्ये धाड टाकतोय, कुणापर्यंत ही बातमी पोहोचू द्यायची नाही. आणि तो फोनवरती काहीतरी गुपचूप कुणाला तरी सांगत असतो. अंकुशचं तिकडे तेवढंसं लक्ष नसतं आणि त्याच वेळेला तो माणूस मात्र अंकुशकडे वळून वळून पाहत असतो. अंकुशबद्दल काहीतरी चालू असतं हे अंकुशला काही कळत नाही. त्याच वेळेला धाड टाकायची सगळी तयारी होते. अंकुश क्रिशला कॉल करतो. क्रिशला कॉल करून म्हणतो, क्रिश कुठे आहेस तू, ताबडतोब मी सांगतोय त्या ठिकाणी ये. असं म्हणत आता अंकुश क्रिशला बोलवून घेतो. क्रिश त्यावेळेला काहीतरी कामानिमित्त बाहेर गेलेला असतो. मग आता क्रिशला बोलवल्यावरती अंकुश विचार करतो, ती गुलाबबाई आणि मनवा या सगळ्यांना मी सोडणार नाही, माझ्या कुटुंबावरती ताशेरे ओढवणाऱ्याला मी सोडणार नाही आणि आज जर तुम्हाला धडा शिकवणार नाही ना तर माझ्या वडिलांचं नाव लावणार नाही कमलाकर शिंदे म्हणून. असं म्हणत वडिलांच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी अंकुशने धाड टाकण्याचं प्लॅन केलेलं असतं आणि हे प्लॅनिंग आता इकडे गुलाबबाईच्या माणसांना समजतं. सगळीकडे पळापळ होते. अंकुश शिंदे धाड टाकायला येतोय असं म्हटल्यावरती इकडे आता गुलाब म्हणते, त्याला झालंय तरी काय, माझ्या जीवावरती का उठलाय बरं? आणि मनवा सुद्धा बाकी सगळ्यांना बाहेर पाठवते. त्यावेळेला गुलाबबाई म्हणते, अगं तू सुद्धा पळ की, तुला अरेस्ट केल्यानंतर त्यांनी. मनवा म्हणते, मला अरेस्ट करायला त्याला जन्म घ्यायला लागेल, आता बघ मी काय करते ते. असं म्हणत मनवा आता खूप मोठा प्लॅन करते. या प्लॅनचाच भाग म्हणून आता इकडे ती अबोलीला आपल्या जवळ ठेवते. तोपर्यंत अंकुश धाड टाकतो. अंकुशने धाड टाकल्यावरती आता मात्र समोर मनवाच्या ऐवजी अबोलीला पाहून अंकुशला धक्का बसतो, कारण पत्रकार वगैरे सगळे आणल्यामुळे समोर अबोलीच्या आता मात्र हे खूप मोठं दृश्य आलेलं असतं की अबोली या एरियामध्ये कशी काय.
सगळे पत्रकार आश्चर्यचकित होतात आणि मॅडम तुम्ही इथे कशा काय, मॅडम तुम्ही इथे कशा काय असा एकच प्रश्नांचा गलका करतात. आता याला उत्तर देण्यासाठी मनवा समोर येते आणि मनवा सांगते, मी सांगते ना या इथे कशा काय हे मी तुम्हाला सांगते, या सगळ्याचं उत्तर फक्त आणि फक्त माझ्याकडे आहे असं म्हणत मनवा पत्रकार परिषदेसमोर अबोलीचं सत्य सांगण्यासाठी येत असते. आता नक्की सत्य काय आहे किंवा अबोली आणि मनवाची काही डील झाले का की पत्रकार परिषदेमध्ये सत्य बोलण्यासाठी किंवा पत्रकार परिषदेमध्ये हे सगळं करण्यासाठी मनवाने अबोलीला हे सगळं मनवलंय का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.